श्री स्वामी समर्थ. आज आपण मंगळवारी रात्री झोपण्यापूर्वी म्हणायचा श्री हनुमान संकटनाशक मंत्र कोणता आहे, तसेच तो मंत्र कसा म्हणावा, त्याची विधी काय आहे, त्याचे फायदे काय आहेत, याविषयी जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. या मंत्राच्या जपामुळे श्री हनुमान यांची कृपा आपल्यावर होऊन सर्व संकट, शनिपीडा, शत्रुपीडा, सर्व पीडा दूर होतात. दिव्य मंत्र ग्रंथांमध्ये मंगळवारचा दिवस अत्यंत सुपीक व कल्याणकारी मानला गेलेला आहे. असे मानले जाते की मंगळवारच्या दिवशी श्री हनुमान यांचा जन्म झाला होता. हनुमान भक्त शनिवार व मंगळवारच्या शुभ दिवशी श्री हनुमान यांना प्रसन्न करण्यासाठी मंदिरामध्ये जाऊन त्यांचे दर्शन घेतात, त्यांना जल अर्पण करतात, तसेच हनुमान चालीसा वाचन करतात. श्री हनुमान पूजनाबरोबर रात्री झोपण्याआधी संकटनाशक मंत्राचा जप करावा. हा मंत्र जप पुढील प्रमाणे आहे. ओम तेजसे नमः, ओम प्रसन्नात्मने नमः, ओम शुराय नमः, ओम शांताय नमः, ओम मारुतात्मजाय नमः, ओम हनुमते नमः. या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. हा मंत्र रात्री हातपाय धुवून शुद्ध होऊन श्री हनुमान यांचे पूजन करून जपायचा आहे. व श्री हनुमानजी यांच्या मूर्तीसमोर लाल आसनावर बसून शांत एकाग्र मनाने कोणीही आपल्या जपामध्ये व्यत्यय आणणार नाही याची काळजी घ्यावी. व कमीत कमी एकशे आठ वेळा हा मंत्र जप करायचा आहे. त्यापेक्षा जास्त वेळ हा मंत्र जप तुम्ही करू शकता. अकरा मंगळवार आपल्याला जा जप करायचा आहे, तसेच आपण अन्य दिवशी देखील करू शकता. मंगळवार शनिवारी आपण देखील हा जप करू शकता. या मंत्र जपामुळे मानले जाते की जीवनातील सर्व संकट, बाधा, दोष हनुमान कृपेने नष्ट होतात. त्यामुळे आपण या मंत्राचा जप अवश्य करावा. श्री स्वामी समर्थ चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.